नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मांदेली फ्राय बनवतोय. त्यासाठी बघा आपण मांदेली इथे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण सुरुवातीला ह्याला मीठ लावून घेऊया. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे आपण आमसुला पाण्यात भिजवले ती घालूया आणि छान याला लावून घेऊया. हे बघा, मीठ आणि आमसूल आपण छान लावून घेतलेले आहे. आता याला थोडा वेळ बाजूला ठेवूया. आपली इथे 10 मिनटं झालेली आहे आणि मांदेली आपली आमसुला आणि मिठामध्ये छान मुरलेली आहेत. आता आपण मसाले लावून घेऊया. अर्धा चमचा मालवणी मसाला घेतलाय तो घालूया. पाव चमचा हळद. इथे हिरवं वाटण घेतलंय आपण, आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट घेतली ती घालूया अर्धा चमचा आणि छान चोळून घेऊया. या पद्धतीने खूप छान फ्राय होते, तुम्ही बनवून पहा. सर्व बाजूने आपल्याला मसाले छान लावून घ्यायचे. मसाले बघा छान लावून झालेले आहेत. आता आपण फ्राय करायला घेऊया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मसाले बघा छान लावून झालेले आहेत. आता आपण रवा घेऊया. इथे अर्धी वाटी आपण रवा घेतलाय, त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण मांदेलीला मसाला लावून घेतलाय त्याला आता रव्याची कोटिंग करून घेऊया. हे बघा, याप्रमाणे आपण रवा सर्व मांदेलीला लावून घेऊया. रवा लावल्याने छान अगदी कुरकुरीत फ्राय होतात.
याप्रमाणे सर्व मांदेलीला आपण रवा लावून घेऊया. या ठिकाणी आपलं तेलही छान गरम झालंय. आता आपण मांदेली सोडूया. साईडनं आपण थोडंसं तेल सोडूया. आता मीडियम गॅसवरती एका साईडनं 2-3 मिनटं फ्राय करून घेऊया. आपली मांदेली एका साईडनं छान फ्राय झालेत. आता आपण फिरवून दुसरी साईडही फ्राय करून घेऊया. हे बघा, छान फ्राय झाले. मांदेली फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात फ्राय. थोडंसं साईडनं तेल सोडून घेऊया पुन्हा एकदा. आपली मांदेली दोन्ही साईडनं छान फ्राय झाले. आता आपण काढून घेऊया. हे पहा, एकदम कुरकुरीत झालेली आहे. याच पद्धतीने आपण सर्व मांदेली फ्राय करून घेऊया. तेल सोडायचे आपल्याला, साईडनं तेल सोडायचे. या पद्धतीने सर्व मांदेली आपण छान फ्राय करून घेऊया.
आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.